नाही, जेव्हा आम्ही
कॅमेरा समोर पाहिला का?
कॅमेरा समोर आमची हिंमत आहे ना अशी थोडी चालू
कॅमेरा, नाही नाही
डाऊन होऊन जात.
बंद चालू बंद होते.
मित्रांनो, मराठी येते, पण जेव्हा आम्ही कॅमेरा समोर बोलतो ना, तेव्हा उत्कृष्ट बोलतात अजून.
नाही नाही मित्रांनो, नाही मित्रांनो, ते कसं असतं माहिती.
जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण चाललोय आज देवळा. देवळ्याला 3-4 बँड आहेत. रॉकस्टार बँड तर आहेच, तिथं आपण जाऊत. आता कोणते कोणते बँड आहेत ते बघू. मौसम है बडा कातिल, बच जाए ना कहीं आवारा दिल, मुश्किल है बडी मुश्किल. आते देवळाले पोचेल शेतस, आते फोन लावतस आणि पाहतस कोण कुठे शे कोण कुठे नाही. मित्रांनो, आता सोनू भाऊ त्यांना कॉल केला होता, आपले रॉकस्टारवाले सोनू भाऊ, टीम की किलाकार नाही कलाकार. तर आता सोनू भाऊ ते म्हणजे इंदिरानगरमध्ये या म्हणे. आता देवळामध्ये इंदिरानगर आहे इकडे विठेवाडी रस्त्याला. तर आपण आता तिकडे चाललेलो आहे. पहिले सोनू आपली रॉकस्टार फॅमिली सोबत भेटून घेऊ, मग ते वरमाया केव्हा निघाल त्यांना बी विचारून विचारून मग आपण सर्व व्यवस्थित पार पाडू. चला मग, तुम्ही तुमले काय भाऊ, तुमने मजा शो, तुमने आया ओन मा फिरना पडस, ओन मिन लागी के ना दवाखाना पैसा घालला पडस नाही का. हे बा, आता इंदिरानगर मा चाललो. भाऊ, रॉकस्टार कुठे कुठे आहे का? मोतीनगर मध्ये. आता मोतीनगर कुठे आहे मित्रांनो? रॉकस्टार आमचे रॉकस्टार इकडून इकडून बोलली हा, नाही इकडून टाकशी तू वडांगे वडांगेच मा जाणं पडेल नाही तर. तर मित्रांनो, आम्ही सापडून घेतलेला आहे, पण बँड दिसत नाहीये. बँड कुठं लावलंय? दखाय ना दखाय ना, बँड बी दखाई घ्या मित्र. सोन तिकडे बँड लावायची. तर आता आम्ही चाललो. मित्र सोन, आम्ही छोट्या छोट्या गल्लीच वरून ही लागेलची बँड जवळ. हे आमचे सोनू दादा इथे बसलेले आहेत सावलीमध्ये.
हे आमचे सोनू इथं बसलेले आहेत. हे आपले आबी दादा, हे अमोल दादा, आपली सगळी मंडळी बसली. जेवण घ्यात का? जेवण झाले?
अजून जेवण नाही झाले भाऊ, लेडीजचे जेवण चाललेत. झाल्यानंतर आता 5-10 मिनिटात बसतो आम्ही.
अजून जेवण नाही झाले मित्रांनो. लालू भाऊ
लालू म्हणतो बाहेर गेले थोडं.
नाशिकला?
नाही, तेच वाटतं नाशिकला गेले.
मुंबई गेलाय ना?
हा.
हो, नाशिकला गेले लालू भाऊ. ते नाशिकला गेले मित्रांनो, आता बसलेले आहेत.
संध्याकाळी येतील.
मी काय म्हणतो, जग्गू भाऊ ना घे. जग्गू भाऊ नवीन त्यांचं ऍडमिशन झालेलं रॉकस्टार मध्ये.
रॉकस्टार मध्ये नवीन ऍडमिशन झाले मित्र या भाऊचं, जगभाऊ.
हो हो हो, जग्गू भाऊ ना पहिले घे.
हे दादा त्यांना मार्गदर्शन करता वाटतं.
हा, जग्गू भाऊ. आम्ही काय, आम्ही गरीब माणसं आहे.
तर मित्रांनो, अमोल भाऊ गाडी चालवतोय आता. गाडी तिकडं पारावर घेऊन चालले. ले सोनू भाऊ इथं बसले, अभि भाऊ फोनवर बोलताय. हे आपले मित्र आहेत, टिमकी कलाकार आहेत ते पण. तर मित्रांनो, आता वरमायाच्या ठिकाणी गाडी आली. वरमाया निघतील आता 5 मिनिटात. वरमायाच्या ठिकाणी आता वरमाया निघतील. आपले सिंगर दादा ते आता आले.
नमस्कार. नाही, केव्हा चालेल दादा, मी आता सध्या आमची तयारी चालू होती. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय चाललं, बरं आहे ना?
काही नाही, एकदम बरं.
भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करा आणि फॉलो लाईक करा.
फॉलो नाही, सबस्क्राईबच करा, लाईक करा.
<laughs> सॉरी बरं का, इंस्टाग्रामची सवय पडून जायला.
करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा,
हा, या भाऊला माहिती आहे सगळं.
भरभरून सपोर्ट द्या भाऊला.
तरी
तर आपले आता अभि दादा पण बसले, अभि दादा वाजवताय. हे दादा थोडं टेन्शन मध्ये उभे. आपले बाकी मंडळी तिकडे बसलेली मित्रांनो. सोनू भाऊ, हो सोनू भाऊ, फोटो काढा. तर मित्रांनो, आता सगळ्यांना फोटो काढायला बोलवतोय, सगळे येत आहे, फोटो काढून घ्या आपण थंबनेल साठी. तर अभि भाऊ ते सगळे, अमोल भाऊ ते सगळ्यांना आपण मस्त बोलू खाली फोटो काढायला.
हॅलो गाईज, आमची छोटा बकेट.
<laughs> फोटो काढायला उभे ते.
हे आमचे सिंगर.
ना भाऊ माले.
मला नाही शिरवा.
रे मांगा जाय थोडा. हे आमचे सिंगर, ते आमचे सिंगर तिकडे येते, कुठे गेले बोलो त्याला.
आपला टाइम होईल.
ए अरे माझा सुट्टच बाहेर या.
भाऊ, टी टाइम झालेला आहे. आम्हाला चहा नव्हता दिला, आम्ही डायरेक्ट आता भांडण करून चहा घेऊन आलोय.
ए पुन्हा केवाय केलं तरी मी आमला भेटेल ना.
बेकार खतरनाक माणसं आम्ही. बोला, चहा प्यायचा.
चाय बोले ते बे पाणी नहीं.
अरे
क्वालिटी का चहा?
चहामध्ये म्हणजे काहीच विषय डायरेक्ट. ओ कवा बिर्याणीचा चहा लागणार हो. अरे अबे चटका.
चाय मांगे ते पाणी नहीं बे, ऐसा बोलते उसको. चला मित्रांनो, थोडंफार बोला, नुसते चहाच नका पिऊ. तिकडे अमोल भाऊ बी आमचे.
मी आमच्या बंटी भाऊच्या चॅनलला गाणं अपलोड करतोय, त्याच्यामुळे काय बोलू नाही शकत.
मुडे.
धन्यवाद.
बडे.
बोलू नाही शकत.
चला मित्रांनो, चहा प्यायला. आता तोंड बिंड धुतले याने ते बी नाही गेले.
भाऊ पोरगा आलेला आहे कागद इथून.
आता सध्या त्यांच्या गावाला धरण बांधण्यात येऊ राहिलं,
पाण्याची व्यवस्था झालेली आहे आता.
पाण्याची व्यवस्था चालू आहे.
हा, ते तेव्हा तर त्यांनी म्हणजे हे केलंय ते काहीतरी.
त्यांना कोणी चढवणार नाही.
काहीतरी केलंय म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे त्यांच्या इथे.
नाही नाही नाही, निश्चय केलंय त्यांनी, ते धरण बनेल तेव्हाच आंघोळ करेल बा.
हा का? आंघोळ कर. मी आहे ना इथं.
अरे देव एडिटेड
बरे गरीब माणूस आहे तो, ते ना नाव नको ले जा रे.
गरीब माणूस आहे. एक साईडची पॅन्ट त्याची दिल्ली आहे.
ए काय रे होता राजू?
250 रुपये मिली ते ना रे.
250 रुपये दे का?
चपलीसले उदी लागी जायचे मित्रा सर.
150 रुपये रे.
ते 2 in 1 चपला आहे, निघता कर बाहेर त्या.
नाही, एक जाऊच्या पीठ झाल्याच्या नाही त्याच्या.
या? गणा, ए गणा, बाय तुम्ही कॉपी मारा ना थोडं. काय रे थोडं?
रातले का गण्याना मागून झोपून का?
काय डोल वाजत ना जीवना जीवना बर.
हे पाय, डान्सर आहे आमचे गाडीवरचे मेन. वाचताना कीबोर्ड अशी वाचतात.
मित्रांनो, आमचे प्रसिद्ध प्रसिद्ध प्रसिद्ध
खेड मांडला.
मित्रांनो, आम्हाला मराठी येते, पण जेव्हा आम्ही ब्लॉग किंवा
आमचे प्रशिक्षक.
जेव्हा नाही, जेव्हा जेव्हा आम्ही
कॅमेरा समोर पाहिला का?
कॅमेरा समोर आमची हिंमत आहे ना अशी थोडी चालू
कॅमेरा, नाही नाही,
डाऊन होऊन जात.
बंद चालू बंद होते.
मित्रांनो, मराठी येते, पण जेव्हा आम्ही कॅमेरा समोर बोलतो ना, तेव्हा उत्कृष्ट बोलतात अजून.
नाही नाही मित्रांनो, नाही मित्रांनो, ते कसं असतं माहिती आहे का तुम्हाला?
उत्कृष्ट.
ते ना हे जमत नाही.
ते जमत नाही.
हा,
वो क्या है?
वो क्या है ना, नया है वो.
कॅमेरा पाहिला ना ते वो आहे ना, वो हा, वो जीभ ऐसे है ना, वो थोडी घाबरती है ती.
वो हिलता है, वळ वळ करती है.
बुबडी वळ जाती है.
हाँ,
वो पब्लिक के सामने पेस्ट करने को
पेस्ट
पेस्ट करने को.
कॉपी है मन में, मन में पेस्ट.
कॉपी पेस्ट.
पेस्ट रे पेस्ट फेस करने को म्हणना पेस्ट काय शे.
यार, एक सुबह से कितना लिया तूने?
तुम्ही मनी लढाई झाली, आता काय म्हणणं आहे
ए चले निघ रे.
मामा?
सॉरी.
पोरवी वयाला
हे आमचं रॉकस्टार
कटप्पा मामा.
मित्रांनो, मामा नाही रे, मामाला पोर तर होऊ दे.
फॅमिलीचं प्रेम आहे, म्हणून असे एकमेकाला बोलतात.
हा ना रे, एवढा म्हातारा नवरा रे, काय चालायचं एवढा मग कुठे जाता रे डुप्लिकेटचे मामा.
गॉगल निकाल के करणार, गॉगल लगे के तुरंत किया था तूने, आईज लगाया था का? आईज का आईज.
देखो मित्रांनो, सिंगर भैया का चार फोन आया उसको, मैं एक भी उचलेल नहीं उसने.
वो क्या है ना,
तर आता मित्रांनो, सोनू भाऊ आपल्यासाठी दोन शब्द बोलतील.
गाणं ऐकू दे रे.
दोन शब्द भाऊ
<laughs>
करून देऊ वाजून झाल्यावर.
मी करू का?
हाय मित्रांनो, welcome to my blog. This is my
This is my नाही, this is मेरे मालक की गाडी.
Band, band, this is our band system
band आणि I am
Singer singer.
singer
on this band.
आणि this is my keyboard master
Is my बाचा.
आणि थोडा थोडा छोटा बाचा. बाचा काय कमी नाही भाऊ,
बाचा केवढा अशी
त्या टायमा घालत असतो.
हा, वाजवायला.
ते वरमाय वाजवायचं काम चालू होईल मित्रांनो. त्याच्यानंतर मग आपला हळदीचा कार्यक्रम असणार आहे. तुम्ही फुल असं सपोर्ट करत राहा, आम्ही अजून तुम्हाला एंटरटेनमेंट करू.
इकडे बँड चालू झालेलं आहे.
सांगितले.
आमचे दादा काय बोलतील बोला.
अरे, त्याला पाठ नको लावू, पाठ नको लावू त्याला.
ओय दादा, दादा बोल ना.
2 मिनिटं भावांनो, मी थोड्या कामात आहे, त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही.
काय नाही, काय नाही, ते ना ते चॅटिंग करू राहिले.
नाही हो शेटे भाऊ.
कोळीगीत पॅटर्न.
मित्रांनो, आता 5-10 मिनिटात चालू होईल. तिथं आपली मंडळी, आर्टिस्ट मंडळी थोडी मजाक मस्ती करते, तर आता 5-10 मिनिटात चालू होईल. तर व्लॉग पूर्ण बघत राहा.
आता मित्रांनो, वाजवणं संपलंय खूप, म्हणजे आता वाजवणं संपलंय. आता तिकडे जावं लागेल. साई सम्राट बँडचे तो ब्लॉग येईल उद्या, हा उद्या येईल आणि तो परवा येईल. मग तो पार्ट 2 राहील, देवळ्याचाच राहील, पार्ट 2 बनवून टाकू तो. आणि आता आपण चाललो आहे. तर लालू दादा आणि ते पण आत्ता आलेले आहेत. हे बघा, ते पण बाहेर गेलेले होते, थोडे घरी गेलेले होते वाटतं ते. तर आता आले ते पण. आता वाजवणं वरमाया संपले आहेत. तर व्लॉग आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब तेवढं 100% करून द्या. भेटू पुढच्या व्लॉगला. बाय.